हरित क्रांतीचे प्रणेते तथा माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती नांदेडमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बंजारा समाजाचे नेते तथा पुतळा स्मारक समितीचे सचिव प्रकाश राठोड यांच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांकडून शेकडो नागरिकांच्या सर्व प्रकारच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाला संतबाबा बलविंदर सिंगजी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थितीत मान्यवरांकडून स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. पुतळा स्मारक समिती, मुख्यमंत्री सहाय्यता निधी, मेहता निधी व धर्मदायक रुग्णालय मदत कक्ष, डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय, जिल्हा आरोग्य चिकित्सालय आणि आयकॉन हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने या महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
श्रम केले अशा सर्वांनी कृपया समोर यावं. सर्वांचं नाव घेणं शक्य नाही.
हरित क्रांतीचे महानायक वसंतरावजी नाईक यांची 112वी जयंती नांदेड शहरामध्ये नाईक साहेबांचा पुतळा अनेक संघर्षमय वातावरणातून या ठिकाणी मागील महिन्यामध्ये 26 तारखेला कणखर या देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं आणि राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे मंत्री व माजी मुख्यमंत्री नांदेड जिल्ह्याचे भाग्यविधाते अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमाने या ठिकाणी 26 तारखेला पुतळ्याचं अनावरण झालं आणि आज पहिल्यांदा या ठिकाणी नाईक साहेबांची या ठिकाणी जयंती साजरी होत आहे. या ठिकाणी मोठ्या अतिशय उल्हासामध्ये एक महाआरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या या ठिकाणी आताच वेगवेगळे महाविद्यालयाचे रक्तदान शिबिर या सगळ्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं आहे आणि मोफत मुख्यमंत्री साहेब कक्षाच्या माध्यमाने सर्वांचं आरोग्याची पण या ठिकाणी समर्थ असो आणि सगळ्यांना समजणे की जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा आणि कार्यक्रम समजणे की सर्व भाऊ बहिणींनी या ठिकाणी महाप्रसादाचं पण आयोजन केलेलं आहे.
नाईक साहेबांचा पुतळा या ठिकाणी अनावरण झाल्याच्या नंतर ही पहिली जयंती आहे. समाजामध्ये उत्साह आहे आणि या प्रसंगी गोरगरीब रुग्णांना मदत व्हावी म्हणून मुख्यमंत्री सहायता कक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आमचे संयोजक प्रकाशभाऊ राठोड आणि आयकॉन हॉस्पिटलचे डॉक्टर पुरुषोत्तम पवार यांनी हा आयोजन या ठिकाणी केलेला आहे आणि गोरगरीब रुग्णांना याचा लाभ व्हावा. आज कृषी दिन आहे, त्याचबरोबर राष्ट्रीय डॉक्टर दिन पण आहे.